होळी आणि रंगपंचमी म्हटलं की असं काहीतरी मधूनच काहीतरी असं चटपटीत असं खायला हवं असतं आणि चिकन त्यातल्या त्यात म्हटलं की हवंच असतं ते. ते हे असं मस्तपैकी लाल सुकं सुकं असं आणि थोडीशी अगदी अगदी थोडंसं ग्रेव्ही असलेलं एक मस्त असं चटपटीत वेगळीच रेसिपी आज मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी जुई, जुईज किचन हॅक्समध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते. आणि हे कसं बनवायचं ते आपण बघूया. ही सामग्री त्याची आपण बघून घेऊया. हे चिकन मी साधारण 1 ते 1.5 किलो घेतलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलं आहे या कढईमध्ये. हे मीठ, हे काळे मिरे आणि विलायची घेतली आहे. काळे मिरे एक 20-25 घेतले आहेत, याची आपण पावडर करून घेणार आहोत. हे बॅडगी मिरचीचं तिखट आहे, हे फक्त रंगासाठी वापरलं जाईल, तिखट नसतेच ही रेसिपी. हे आलं लसूण पेस्ट आहे आणि हे टोमॅटो केचप आहे, हे आपण याला वापरणार आहोत. आता याला मी मीठ लावून घेते आहे. तर आपण आता याला मीठ लावून घेऊ आणि याला आता आपण शिजायला डायरेक्ट टाकणार आहोत. पण आता हे मीठ लावताना थोडंसं कमी घ्यायचं एकूण टोटल प्रमाणाच्या कॅल्क्युलेट करून, कारण टोमॅटो केचपमध्ये पण असणारच आहे मीठ, त्यामुळे नाही तर रेसिपी थोडीशी खारट होईल. आता ही आलं लसूण पेस्ट पण आपण लावून घेऊया. बघा, मी याला सगळी लावते आणि आपण हे आता सगळं चोळून घेऊया या पीसेसला. कारण काय आहे की याच्यात आपण गरम किंवा काही पाणी बिणी टाकणार नाही आहे, याला जे अंगचं पाणी सुटेल त्याच्यावरच आपण ते शिजवणार आहोत सगळं. आणि ही रेसिपी आपल्याला ड्राय करायची आहे, पाणी पण त्याच्यातलं काढून घेतलं तर मग मजा जाईल. त्यापेक्षा आपण अंगच्या पाण्यावरती याला शिजवून घेऊया, वरती पाणी टाकणार नाही. आता हे मी याला झाकण टाकून आणि शिजायला लावून टाकते. आपण याला नंतर बघूया. याआधी आपण मसाला हा हे कुटून घेऊया आपण, विलायची आणि काळं मिरं. ही विलायची मी बाजूला काढून आणि थोडंसं ठेचून घेते याच्या, म्हणजे आपल्याला याची दाणे काढता येतील सालं काढून. आणि याची सालं अशी फेकून देऊ नयेत, ती आपण बाजूला ठेवावी आणि साखरेच्या डब्यात टाकून ठेवावी. आपण आपले जी चहा साखरेचा डब्बे असतात ना रोजचे चहा करण्याचे, त्याच्यात टाकून द्यावी, म्हणजे मग आपल्याला चहा करताना ती सालं वापरता येतील आणि चहाला मस्त फ्लेवर येतो मग विलायचीचा. ते हे आपण सालं काढून घेऊयात आणि मग याची पावडर करून घेऊ. आता हे कुटून घेऊ आपण. हे ठसाठस असं इकडे तिकडे उडू नये म्हणून याच्यावरती आडवा मी हात टाकते आहे, म्हणजे उडणार नाही हे असं बाहेर, कारण ठेचताना साधारण काळी मिरी इकडे तिकडे उडतात. हे थोडंसं मीठ टाकू म्हणजे पावडर बारीक व्हायला मदत होईल. ही झालीच आहे पावडर बारीक, पहा छान झाली आहे पावडर बारीक अशी कुटून. आता हे चिकन मी शिजायला लावलं होतं. आपण हे आपलं आलं लसूण ठेचलेलं कुटलेलं आणि तो मसाला कुटलेला होता ते सगळं पाणी आपण याच्यामध्ये टाकून दिलं आहे. पण तेवढंच जेमतेम अर्धी वाटी पाणी असेल हे. आणि आता याला अजून पाणी सुटलेलं नाही आहे आणि अजूनही हे कच्चंच आहे. तर पहा कसं हे जेवढं होतं तेवढंच असं भरलेलं आहे, फक्त हे सुट्टे झाले आहेत पीसेस सगळे. आता याला मी झाकून ठेवलं ना की पाणी सुटेल आणि त्याच पाण्यावरती आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. बघा याला आता पाणी आणि तेल म्हणजे फॅट हे दोन्ही सुटतंच. या झाकणावरती थोडंसं अगदी आत्ताच हे करपू नये पाणी सुटण्याच्या अगोदर, म्हणून मी थोडंसं पाणी या झाकणावरती टाकून घेते. आता बघालच तुम्ही, हे बघा याला पाणी सुटायला सुरुवात झाली आहे झाकण काढल्याबरोबर. पहा छानपैकी आता मी हे ढवळून घेते याला मस्त. आणि आपण परत याच्यावरती झाकण ठेवू आणि झाकणावरती आता दगड ठेवू म्हणजे वजन ठेवू. पहा हे मी आता चिकन करते ना, तर त्या वासावरती हे दोघं जण माझ्या पायाशी येऊन झोपलेत मस्तपैकी. मी याच्याकडे पाहते, हे याच्या लक्षात आलंय बरं का. काय रे जोई, काय हवंय? हं हो का, अशी बम्माशी करताय, इथे वास येतोय आणि म्हणून बसले तुम्ही दोघं जण. हो बरं बरं. ती ढिम्म झोपली आहे, नाही उठली वाटतं. काय ग शेरी, झोपेत डिस्टर्ब केलंय का मी? बरं बाई जाऊ दे. जोई मध्ये मध्ये नको करू ना, ए खाली बस तू, देणार आहे मी तुला पण देणार आहे. यांच्यासाठी आणलंय, शिजवून ठेवलंय. आता हे आपण काढून आणि बघूया एकदा. आता पहा केवढं पाणी सुटलंय ह्याला. आता हे पाणी आपल्याला आटवायचं आहे, काढायचं नाही आहे. पाणी जर काढून घेतलं तर रेसिपीची टेस्ट जाते, त्यामुळे हे पाणी ह्याच्यातच असं त्याला कोटिंग देत देत, पीसेसला कोटिंग देत देत आपण ह्याच्यातलं पाणी कमी करणार आहोत शिजवून शिजवून. त्यामुळे आता मोठ्या गॅसवर जरा लक्ष देऊन थोडंसं याच्यातलं पाणी आटवून घ्यायचं. हे बघा हे सगळं पाणी आता आटणार आहे. केवढं खळखळायला लागलंय ना, आता हे आटून जाईल पाणी. आणि आता मात्र आपण याच्यावर वजन ठेवणार नाहीये, कारण आधी आपल्याला पाणी सुटणं महत्त्वाचं होतं, त्यामुळे आपण वाफ कोंडली होती. आता नाही, आता याच्यावर मी तूप टाकून घेते आहे थोडंसं. ह्याचा एक सुंदरसा फ्लेवर लागतो तुपाचा. तेल वापरायचं नाही बरं का, तूपच. एक जास्त नाही, 2-3 चमचे टाकायचे आहे तूप.
आता मला पुरणपोळीला हे तूप याच्यात बुटलीमध्ये काढलंच नाही मी, त्यामुळे थोडंसं उरलं याच्यामध्ये. आता हे थोडंसं सगळीकडे लागेल आपण तूप ते पण असते पण बघूया बस. आणि तेल तूप जे इन्ग्रेडियंट आपल्याला काही टाकायचे होते ते इथेच फायनल झाले. आता याच्यानंतर काहीही ॲडिशन नाही की फोडणी नाही की काही नाही. ह्याच रीतीने हे आता ही रेसिपी फायनल होणार. खूप ढवळू नये, नाही तर शिजायला आलं की याचे तुकडे पडतात. आता आपण याच्यावरती हे आटत आलं आहे. आता याच्यावरती आपण मसाले ॲड करायला सुरुवात करूया, कारण आता बऱ्यापैकी हे झालेलं आहे. आणि हे आता एवढ्या पाण्यावरती हे मसाले इकडे तिकडे चिपकायला मदत झाली पाहिजे, म्हणून आपण एवढं पाणी आता राहू देऊ याच्यावरती. याच्यात बघा शिजलंय ना, आता हे थोडंसं वेळून आल्यासारखं दिसतंय. आता तो मगाशी कुटलेला मसाला ना मी याच्यावर सगळा असा टाकून घेते. आता एक एक आपण ते तिन्ही जिन्नस याच्यावरती टाकून घ्यावेत. आता टाकूया बॅडगी मिरचीचं आपण घेतलेलं तिखट, यापैकी थोडंसं टाकून घेऊ आणि नंतर थोडंसं परत एक हात एक सगळं कोटिंग झाल्यानंतर परत एक देऊया आपण. हे पहा, आता हे जरा ढवळून घ्यायचं. सुंदर सुगंध येतो याचा, सुवास फारच मस्त, अगदी वेगळाच येतो एक प्रकारचा. बनवून बघितल्यानंतरच कळेल तुम्हाला की ती गंमत काय येते. मुलं पण खातात. ही काही रेसिपी खूप तिखट नसते आणि तिखट घालूही नये. तिखट घातलं तर रेसिपी जरा बिघडते थोडीशी, कारण तिखट होणारच. एक तर 20-25 काळ्या मिऱ्याची ती पावडर आहे, शिवाय मिरची नाही म्हटलं तरी कुठली मिरची थोड्या ना थोड्या प्रमाणात तिखटपणा ही देतेच, भले ती मग बॅडगी मिरची का असे ना. बघा हे असं थोडंसं थोड्याशा पाण्याचा त्या वापर करून आणि हा मसाला इकडे तिकडे हे पीसेसला सगळे लावून घेणे. आणि आता आपण केचप पण ॲड करून घेणार आहोत त्याच्यावर. आपण केचप घेतलं होतं, हे बघा, हे पण मी ॲड करून घेते. ती पळी बाजूला काढू आपण आणि हे ह्याच्यावरती टाकून घेतलं मी. बस. आता ह्याच्यातलं ॲडिशन म्हणजे थोडंसं एवढंसं तिखट राहिलं आहे तेच ॲडिशन करायचं आहे. बाकी रेसिपीचं ॲडिशन आणि मसाले ॲडिंग हे इथेच कंप्लीट होतं फायनल. आता याचं फक्त याला शिजणे हा एवढाच पार्ट उरला आहे याच्यामध्ये. हे बघा, मस्त ना.
आता हे सगळं हळूहळू हळूहळू हलवून आपण प्रत्येक पीस नीट त्या ग्रेव्हीमध्ये बुडेल असं बघूया. म्हणजे हे सगळी दूर सगळं लागून जाईल, हे पूर्ण ह्याला कोटिंग बसलं पाहिजे. बघा असं खाली वर करत हलक्या हाताने घ्यायचं, खूप जास्त ढवळू नये, कारण मग जास्त जर आपण हे आता तिखट टाकून घेऊ थोडंसं आहे ते, बस झालं फायनल. आता हे तिखट पण आपण लावून घेऊ याला. मी तिखट मुद्दाम बाजूला ठेवलं होतं जास्त नको व्हायला म्हणून, पण नाही एवढं सगळं लागणारच कलरसाठी, कारण मुळातच ते एक आपला पोह्याचा चमचा असतो तेवढा काढला होता. हे बघा हे सगळं आपण लावलं याला, झालं. आणि हे शिजतंय खदखद, तेही तुम्ही बघू शकता. हे पाणी आपण थोडंसं आटवून घेऊया आता, हे पण राहिलेलं, म्हणजे याला एक विशिष्ट असा रंग आणि चमक येईल. हे बघा याची कन्सिस्टन्सी बघा तुम्ही, हे ग्रेव्ही स्टाईल झालं आहे, पण आपल्याला ग्रेव्ही काही नको असते, कारण ग्रेव्ही जर राहिली तर मग पीसेसवरचं सगळं मटेरियल उतरून जाईल. हे बघा मी फडक्याने पकडून ठेवला आहे कढईचा कान, आणि ह्याच्यावरती जरा झाकण ठेवू आपण थोड्या वेळ. आता पाणी घालण्याची गरज नाही आहे, हे डाग जे पडले आहेत ते पाण्याचे पडले आहेत. बघा कसं लाल छान रंग सुटला आहे ना याला. आता मात्र हे ग्लेझी झालं आहे आणि याचा पीसेसवर हे ग्लेज देणार आहे. ही जी थोडीशी ग्रेव्ही आहे बस एवढी योग्य आहे. आणि हा आता फायनल झाला आहे पदार्थ, कारण आता जी कुकिंग प्रोसिजर याच्यात चालू आहे, कुकिंग प्रोसेस, तर त्याच्यावरती बाकीचं हा जो थोडंसं लिक्विड दिसतं आहे ते आटून जातं आणि फार काही ह्याच्यामध्ये ग्रेव्ही आता उरत नाही आणि याचं छानपैकी पीसेसवर कोटिंग जातं. बघा मस्त आहे ना, छान चमचमीत आणि चटपटीत लागतं हे, इतकं सुरेख लागतं आणि याचा फ्लेवर वगैरे की किती खाऊ आणि किती नको होतं. आपल्याला रेसिपी आवडली असेल तर माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि पुन्हा पुन्हा भेटी देत राहा. अशाच रेसिपी छान छान मी तुम्हाला दाखवत जाईन. Bye bye, thank you, thanks for watching.